मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा अंतरवाली सराटीत राज्यव्यापी आंदोलन पुकारणार. अंतरवाली सराटीतील उपोषणस्थळी पुन्हा मंडप टाकण्याचं काम सुरू. जरांगे यांच्या उपोषण स्थगित करण्याच्या घोषणेनंतर काढण्यात आला होता मंडप. जरांगे यांच्याकडून पुन्हा आमरण उपोषण किंवा साखळी उपोषणाची घोषणा होण्याची शक्यता. उद्या सकाळी दहा वाजता जरांगे घेणार पत्रकार परिषदेत. यापुढे कधीही उपोषण करणार नाही, मराठा आरक्षणासाठी आता रस्त्यावर समोरासमोर लढाई करणार असं सांगत आमरण उपोषण स्थगित केलेले मनोज जरांगे पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याची खात्रीलायक माहिती आज दिनांक सात रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता समोर आली आहे. जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी इथं सात वेळा आमरण उपोषण केलं. जरांगे यांचं सातवं उपोषण भाजप आमदार सुरेश धस यांच्या मध्यस्थीनं स्थगित करण्यात आलंय. हे उपोषण स्थगित करताना जरांगे यांच्या मागण्या राज्य सरकार पूर्ण करणार असल्याचं पत्र देखील त्यांना सोपवण्यात आलंय. मात्र सरकारकडून मागण्यांच्या अंमलबजावणीबाबत कोणतीही हालचाल होत नसल्यानं जरांगे अंतरवाली सराटीत पुन्हा राज्यव्यापी आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत. या आंदोलनाची तयारी म्हणून जरांगे यांच्या नेहमीच्या उपोषणाच्या ठिकाणी गावकऱ्यांनी अचानक पुन्हा मंडप उभारणीचं काम सुरू केलंय. दरम्यान अंतरवालीत जरांगे पुन्हा आमरण किंवा साखळी उपोषण करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळतेय. आता या आंदोलनाबाबत जरांगे काय भूमिका मांडतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जरांगे उद्या सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन या आंदोलनाबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे.